नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बुद्धं शरणं गच्छामी, मी बुद्धाला शरण जातो या उक्तीवरून बदलापुरातला हा सगळा बौद्ध समाज या ठिकाणी एकवटलेला आहे आणि कारण एकच आहे, देशभरात नव्हे तर जगभरात सध्या गाजत असलेला मुद्दा, आम्हाला न्याय हवा, आम्हाला आमच्या समाजासाठी, आमच्या अस्तित्वासाठी हा आमचा लढा आहे, आम्हाला न्याय हवा आहे. बुद्धगया येथील महामानव महाकारुणी भगवान गौतम बुद्ध यांना ज्या ठिकाणी ज्ञानाची प्राप्ती झाली त्या ठिकाणी सम्राट अशोकाने ऐतिहासिक बुद्धविहार उभारलं होतं आणि त्या बुद्धविहारावर आता बौद्धोत्तर समाजातील काही लोकांची मक्तेदारी झालेली आहे, त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे आणि त्या अतिक्रमणातून आम्हाला आमचं महाबोधी महाविहार मुक्त करायचं आहे आणि ते आमच्या बौद्ध अनुयायांच्या हस्ते द्यायचं आहे. यासाठी जगभरात आंदोलन होत आहे. जगभरातले बौद्ध अनुयायी या ठिकाणी आंदोलनात उतरलेले आहेत. देशभरात ठिकठिकाणी आंदोलन होत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर बदलापुरात देखील बौद्ध समाज एकवटलेला आहे. बौद्ध महासभेच्या वतीने या ठिकाणी आपण बघतो आठवडाभरापासून या ठिकाणी धरणं आंदोलन सुरू आहे आणि त्याचबरोबर आता बदलापुरातून एका विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा विराट मोर्चा उद्या असणार आहे. नक्की या ठिकाणी कशा प्रकारचं या मोर्चाचं नियोजन असणार आहे आणि आपली काय मागणी आहे या संदर्भात आपल्या बरोबर बोलण्यासाठी या ठिकाणी अनेक अनेक जण आहेत. बौद्ध समाजातील सगळे बौद्ध अनुयायी आहेत जे आपल्या अस्तित्वाचा लढा या ठिकाणी लढतायत. देशाच्या पंतप्रधानांना, या सरकारला कुठेतरी जाग आली पाहिजे आणि या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आमचा जो समाज आमच्या अस्तित्वासाठी लढतोय त्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. हा ही एकच एकच मागणी घेऊन या ठिकाणी हे उतरलेले आहेत. आपल्या बरोबर विश्वास जाधव आहेत, आपण त्यांच्याशी पहिल्यांदा चर्चा करूया. काय मागणी होतीये आणि हे जे धरणं आंदोलन गेल्या आठवडाभरापासून सुरू आहे, बदलापुरातून कसा प्रतिसाद मिळतोय?
बदलापुरातूनच उत्तमच प्रतिसाद आहे, पण संपूर्ण देशातून या आंदोलनाला सकारात्मक प्रतिसाद आहे. त्याचप्रमाणे आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून हे आंदोलन करतोय. भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये आणि आमची मागणी ही आहे की जर ख्रिश्चनांची धार्मिक स्थळ ख्रिश्चनांच्या ताब्यात असेल, जर मुस्लिमांचं धार्मिक स्थळ मुस्लिमांच्या ताब्यात असेल, हिंदूंची धार्मिक स्थळं हिंदूंच्या ताब्यात आणि सिखांचे धार्मिक स्थळ सिखा सिखांच्या ताब्यात, अगदी पारशांची अग्यारी त्यांच्या ताब्यात, जैनांचे जैन मंदिरं त्यांच्या ताब्यात, मग बौद्धांचं बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात का नको? आणि याचा जो अडथळा आहे बिहार सरकारचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा, तो कायदा रद्द करून हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही आंदोलनाची मागणी आहे. आणि या संदर्भात उद्या सोळा तारखेला संध्याकाळी पाच वाजता बदलापूर पूर्व छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ते बदलापूर पश्चिम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा या दरम्यान लॉंग मार्च होणार आहे, शांती मार्च होणार आहे. आणि आम्ही सर्व बांधवांना या ठिकाणी अपील करू इच्छितो की सर्वांनी या ठिकाणी या शांती मार्चमध्ये सामील व्हायचं आहे.
नक्कीच या ठिकाणी आपल्यासोबत राहुल गायकवाड आहेत. आपण त्यांच्या तुमचं झाल्यानंतर मग ते शेवट करतील ना त्याचा. राहुल गायकवाड आहेत, आपण त्यांच्या बरोबर बोलूयात. ज्या महापुरुषांना आपल्याला जगाला शांतीचा संदेश दिलेला आहे त्याच्या आपण कुठेतरी शिकवणीवर पाऊल ठेवत एक शांती मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मागणी रास्त आहे की आमचं जे बुद्धविहार आहे ते आमच्या ताब्यात द्या. कसा प्रतिसाद मिळतोय या सगळ्याला?
सर्वप्रथम मी आपल्या न्यूज चॅनलचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आमचा दबलेला आवाज तुम्ही सबंध भारतामध्ये पोहोचवणार. आंदोलनाला प्रतिसाद पहिल्या दिवसापासूनच आम्हाला उत्तम मिळत आहे. आज आमच्या धरणे आंदोलनाचा हा सातवा दिवस आहे आणि आम्हाला असं वाटतं यशस्वीपणे आम्ही हा सात दिवस पूर्ण केलेला आहे. आता जसंच आमचे विश्वास जाधव गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे उद्या बदलापूरमध्ये ऐतिहासिक लॉंग मार्च याचं आम्ही एक पाया रोवणार आहे. आमच्या ह्या बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा हा पहिला टप्पा आहे. उद्या जरी या सात दिवसाच्या आंदोलनाचा या ठिकाणी समारोप होत असेल, उद्या ह्या आंदोलनाचा रस्त्यावरच्या आंदोलनाचा आम्ही समारोप करू, परंतु परवापासून हे आंदोलन आमच्या घराघरामध्ये आम्ही सुरू करणार आहोत आणि संबंध भारतामध्ये बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा आवाज आम्ही बुलंद करण्यासाठी प्रयत्न करतो आहोत. आमच्या आंदोलनाचा पहिला टप्पा हाच होता का सर्वसाधारण जनता आहे तिला जागृत करून बुद्धगया मुक्ती आंदोलन काय आहे आम्हाला हे त्यांना समजून सांगायचं होतं, त्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. पुढचा टप्पा उद्या आमचे मान्यवर भारतीय बौद्ध महासभेचे शहर शाखेचे पदाधिकारी, आमचे केंद्रातले पद पदाधिकारी यांच्या सूचनेपर्यंत उद्या आमचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे. त्या माध्यमातून आमच्या जी सह्यांची मोहीम राबवलेली आहे त्या सह्यांच्या मोहीमचा जो दस्ता आहे, आमचं जे निवेदन आहे ते कलेक्टर ऑफिसला जाणार, कलेक्टर याच्याजवळ त्याच पद्धतीने आम्ही आमच्या एक विनंती अर्ज आमचे बाळामामा म्हात्रे जे इथले स्थानिक आमचे मतदार प्रतिनिधी आहे, एक विनंती अर्ज त्यांच्याजवळ जाणार. एक विनंती अर्ज आमचे स्थानिक विधानसभेचे आमचे प्रतिनिधी माननीय किसन साहेब कथोरे यांच्याकडे की आमचं निवेदन जाणार. आम्ही आमच्या महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील सर्व बौद्ध बांधवांना विनंती करतो, आपण ज्या ज्या मतदारसंघात राहतात तुम्ही प्रत्येकाने दोन दोन विनंती अर्ज बनवायचे आहे. एक अर्ज तुमच्या स्थानिक आमदाराला जाऊ द्या, एक अर्ज तुमच्या स्थानिक खासदाराला जाऊ द्या, एक अर्ज तुमचा पुरातत्व विभागाला जाऊ द्या, एक अर्ज तुमचा राष्ट्रपती भवनाला जाऊ द्या. आपण भारतातले नागरिक आहोत, आपण इथले मतदार आहोत. आपल्या लोकप्रतिनिधीला आपली जी व्यथा आहे, आपली जी तळमळ आहे आणि आपला जो त्रास आहे तो आपल्या लोकप्रतिनिधीला आपण आपण सांगणं हे कर्तव्य आहे. आपल्या लोकप्रतिनिधी बीजेपीचे असो, सेनेचे असो, राष्ट्रवादीचे असो, काँग्रेसचे असो, ते कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही धर्माचे किंवा कुठल्याही संप्रदायाचे नाही, ते फक्त आणि फक्त भारताचे नागरिकांचे लोकप्रतिनिधी आहे. या अनुषंगाने उद्या आम्ही जाहीर घोषणा करणार आहे आमच्या रॅलीच्या समारोपाच्या माध्यमातून.
ज्या ज्या ठिकाणी बौद्ध बांधव राहतात आणि ज्या ज्या बौद्ध बांधवांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे त्यांनी आपल्या आमदाराला त्यांच्या दारी जावे, खासदार त्यांच्या दारी जाऊन आपला विनंती अर्ज द्यायचा आहे आणि हात जोडून विनंती करायची आहे, खासदार साहेब, आमदार साहेब, आम्ही तुम्हाला विनंतीपूर्वक याचना करतो, तुम्हाला विनंतीपूर्वक आम्ही अर्ज करतो, आमच्या बुद्धगया मुक्ती संदर्भातला आवाज तुम्ही पार्लमेंटमध्ये उपस्थित करा, आमच्या बुद्धगया मुक्ती संदर्भातला आवाज तुम्ही विधानसभा विधान परिषदेमध्ये तुम्ही तो आवाज बुलंद करा. आणि याचबरोबर माझ्या वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे आम्ही ईमेल I डीचा वापर करणार आहे. जास्तीत जास्त ईमेल बदलापूरमधून बिहार सरकार, भारत सरकार, महामहिम माननीय राष्ट्रपती, त्याचबरोबर भारताचं पुरातत्व विभाग आणि गया मंडळ झोनचं जे पुरातन विभाग आहे त्यांना देखील आम्ही ईमेलद्वारे आमची तक्रार सांगणार आहे. गेल्या शंभर वर्षापासून जर तुम्ही ते बुद्धगया सांभाळत आहे तर मग आज त्या ठिकाणी अतिक्रमण झालं कसं, बुद्धांचं विद्रुपीकरण झालं कसं, बुद्धांवर वेगवेगळ्या रंगाचे कपडे आणले कोणी, बुद्धांच्या मूर्तींना कलर कोणी भासला, हे सगळं होत असताना त्या ठिकाणचं पुरातन विभाग काय करत आहे, त्या ठिकाणची जी बुद्धगया मॅनेजमेंट कमिटी ही काय करत आहे, हा आमचा आंबेडकरवादी बौद्धांचा हा त्यांना असलेला रास आणि आमचा खळबळजनक प्रश्न आहे. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर जर त्यांनी मीडियाच्या माध्यमातून दिलं नाही तर आम्ही त्याचा आवाज ईमेल असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल किंवा तुमच्यासारखा प्रामाणिक मीडिया असेल यांच्या माध्यमाने आम्ही आमचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवण्याची ताकद आमच्या जवळ आहे. कारण ती ताकद आम्हाला संविधानाने दिलेली आहे, ती ताकद आम्हाला बाबासाहेबांनी दिलेली आहे आणि ते धाडस आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं आहे. तर ह्या प्रत्येक गोष्टीला डोळ्यासमोर ठेवून बुद्धगया मुक्त होईपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही आणि बुद्धगया हे मुक्त होऊन राहील या ठिकाणी आम्ही तुम्हाला शाश्वती देत आहोत.
या ठिकाणी जे मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, या मोर्चाला काय वाटतं, किती बौद्ध अनुयायी यात सहभागी होतील आणि कशा प्रकारचं नियोजन असणार आहे?
प्रामाणिकपणे आम्ही बदलापूरमधल्या होता बौद्ध बांधवांनाच आव्हान केलेलं नाहीये. मी बदलापूरमधील माझ्या सर्व हिंदू बांधवांना, सर्व मुस्लिम बांधवांना, सर्व ख्रिश्चन बांधवांना, बदलापूरमध्ये जेवढेही परप्रांतीय असेल, स्थानिक असेल, इतर धर्म आहे, सगळ्या बांधवांना आव्हान करतो. ज्या पद्धतीने तुमची तुमच्या देवांवर श्रद्धा आहे, ज्या पद्धतीने तुमची तुमच्या आचारसंहिता, तुमची जी प्रॅक्टिस आहे, तुमचे जे कर्मकांड आहे त्यावर तुमची श्रद्धा विश्वास आहे, त्याच्यापेक्षा कमी अजिबात आमची भगवान बुद्धांवर श्रद्धा नाहीये का? त्याच्याही पेक्षा किंवा तुमच्या बरोबरीच आमची श्रद्धा आहे. हे भांडण, हे आंदोलन कोणाला खालीपणा दाखवण्यासाठी किंवा आमची कॉलर टाईट करण्यासाठी अजिबात नाही. हे भांड हे भांडण, हे आंदोलन आमची अस्मिता जपण्यासाठी आहे, आमची परंपरा जिवंत ठेवण्यासाठी, आमचा इतिहास विद्रूप सहासष्ट वर्ष आले हा विद्रूप होत चाललेला आहे, आता हा थांबवावा लागेल. आता जर आम्ही हे थांबवला नाही तर पुढे बुद्धगया काय आहे आमच्या मुलांना माहिती पडणार आहे. म्हणून आमचं हे आंदोलन फक्त आणि फक्त एक याचना आहे, आमची एक विनंती आहे, भारत सरकारने स्वीकार करावा. जर स्वीकार केलं तर यामध्ये खरोखरच आम्हाला मनापासून आनंद होईल आणि या आंदोलनाला कुठेही गाळबोट लागणार नाही, या आंदोलनामध्ये कुठेही दगडफेक होणार नाही. तर जी काही असमानता किंवा जी काही असमानतेची मानसिकतेचे लोक आहेत ते या आंदोलनाला नस्त नाबूद किंवा गागोत लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल, परंतु हा भीम अनुयायी, हा बुद्ध अनुयायी, हा शिवाजी महाराजांना मावळा सक्षम आहे. त्यांचे सगळे डावपेच आम्ही ते हाणून पाडू आणि बुद्ध गयाचा हा आवाज बुलंद असा करू. जम्मूपासून ते काश्मीरपर्यंत आणि मुंबईपासून ते कलकत्त्यापर्यंत बुद्ध गया मुक्तीचा हा निनाद झाल्याशिवाय राहणार नाही आणि बुद्ध गया मुक्त झाल्याशिवाय हे राहणार नाही. उद्याच्या आंदोलनासाठी आम्ही असा निश्चित असा आकडा फिक्स केलेला नाही, परंतु लगभग पाच हजाराच्या आसपास आमचे आंदोलक याच्यामध्ये सहभागी होतील. भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी, त्यांचा संपूर्ण परिवार, त्याचबरोबर बदलापूरमधील सर्व पुरोगामी विचाराच्या धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक संस्था या देखील त्यामध्ये सामील होईल. तर लगभग पाच हजार लोक या मोर्चामध्ये सहभागी होतील असा आमचा अंदाज आहे. आणि आम्ही जर सात दिवस खऱ्या अर्थाने हे आंदोलन प्रामाणिकपणे केलं असेल तर तो आकडा नक्कीच आम्ही पार करू. हे आंदोलन आकड्यासाठी नसून हे आंदोलन आमची जी भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी आहे.
धन्यवाद. या ठिकाणी सविस्तर विस्तृत अशी माहिती या ठिकाणी राहुल गायकवाड यांनी दिलेली आहे. ज्या संविधानानं आम्हाला अधिकार दिलेला आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे, त्या संविधानाच्या मार्गानं आम्ही शांततेनं हा मूक मोर्चा जो आहे तो काढणार आहोत. मात्र हा मूक मोर्चा आमच्या अस्तित्वाच्या लढाईसाठी असणार आहे. या ठिकाणी आपल्यासोबत महेंद्र बोधी, भंतेजी महेंद्र बोधी सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. हा मोठा संघर्ष आहे, एकशे पस्तीस वर्ष हा संघर्ष सुरू आहे आणि या संघर्षाला आता कुठेतरी एक शेवटचं वळण आलं पाहिजे. आपल्याकडे ते बौद्ध विहार हे आपल्या ताब्यात आलं पाहिजे, यासाठी आपण लढा देतोय. याबद्दल तुम्ही काय तुमच्या प्रतिक्रिया?
प्रथमतः मी आपले बदलापूर आणि महाराष्ट्र चॅनलचं प्रथम मी हार्दिक अभिनंदन यासाठी करतो की या चॅनलनं येऊन आमची या चॅनलद्वारे ही कैफियत तिथपर्यंत मांडत आहेत, त्याबद्दल प्रथमतः या चॅनलचं मी स्वागत करतो. दुसरा प्रश्न असा आहे की हा महाबोधी महाविहार हे ऍक्च्युली नऊ सदस्यांचं आहे आणि दहावा जो अध्यक्ष आहे त्याचा कलेक्टर आहे. तर एकोणावीसशे एकोणपन्नासचा जो हा कायदा आहे तो त्यांच्या सोयीने बनवलेला कायदा आहे. त्याच्यामध्ये जे नऊ सदस्य आहे, पाच हिंदू बोलतात पण पाच ते ब्राह्मणच आहे आणि चार बौद्ध आहे आणि त्यांचा पाच बौद्ध असल्यामुळे त्यांना त्या चारची अजिबात गरज पडत नाही. त्यांनी त्यांच्या सोयीनुसार ते बौद्ध बाहेर, सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की जो बाहेर देशातून येणारा निधी आहे तो त्यांना तो हडप करता यावा, तो त्या अं, हिंदूच्या देवदेवतेवर खर्च करता यावा किंवा त्यासाठी त्यांनी ते त्या पद्धतीने सोयीने करून ठेवलेलं आहे. आणि बरेच वर्ष बरेच वर्ष ते तिथं सत्ता गाजवत आहेत आणि तिथं जर बुद्धगयाला तुम्ही गेलात तर संपूर्ण विद्रुपीकरण केलेलं आहे. तर ते विद्रुपीकरण करून थांबवावं आणि हा बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावा ही आमची रास्त मागणी आहे. सर्वात महत्वाचं असं आहे की आता खरोखर आम्ही हे शांतीने हा लढा पार करत आहोत, परंतु आज शांतीने आलेलो आहोत, कदाचित उद्या आमच्यात उद्रेक होऊन क्रांती पण होऊ शकते. कारण बाबासाहेब बोललेले आहेत, जे मागून मिळत नाही ना तर ते अधिकाराने आपण घेणं गरजेचं आहे आणि आपला रास्त अधिकार आहे. त्यावर आधी आधीच्या वक्त्याने खूप सविस्तर माहिती दिलेली आहे, परंतु सर्वांनी एकजूट करून एकीचं बळ दाखवून ते महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात घेणं गरजेचं आहे. आणि जसं कुठलीही क्रांती करत असताना मागवल्याशिवाय काय म्हणजे आपण क्रांती केल्याशिवाय काही मिळत नाही. मग तो महाडचा चवदार तळ्याचा पाण्याचा सत्याग्रह असू द्या, काळाराम मंदिराचा सत्याग्रह असू द्या, किंवा बाबासाहेबांना सुद्धा खूप संघर्ष करावे लागले. आता जसं काळाराम मंदिराचा संघर्ष बाबासाहेबांनी केला, त्यांच्यानंतर आपण भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत आपणही महाबोधी महाविहाराचा संघर्ष करणं गरजेचं आहे आणि ते आपलं हक्काचं विहार आहे, आपण ते मिळवलंच पाहिजे. त्यासाठी स्थानिक आमदार, स्थानिक खासदार, मंत्री, सर्व पार राष्ट्रपती ते सर्वांना निवेदन देऊन उद्याचा जो लॉंग मार्च आहे तो खरोखर लॉंग मार्च सर्वांच्या अव-, अविस्मरणीय असेल. कारण ही इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे पाऊल लागून गेलेले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाऊल लागून गेलेले आणि बदलापूर हे क्रांतीचं शहर आहे. आज जरी आम्ही शांतीने मोर्चा काढत असतो तर निश्चित भविष्यामध्ये क्रांती पण घडून आणू यामध्ये शंकाच नाही. पुन्हा एकदा चॅनलचं हार्दिक अभिनंदन, सर्व कार्यकर्त्यांना मंगल कामना. नमो बुद्धाय, जय भीम.
काय सांगाल, काय आवाहन करताय उद्याच्या लॉंग मार्चसाठी आणि कसा प्रतिसाद मिळेल?
ॲक्च्युली हा जो लढा आहे हा जवळपास अठराशे नव्वदच्या दशकापासून धम्मपा धम्मपाल यांच्या आधिपत्याखाली सुरू झाला होता आणि तो पुढे एकोणीसशे तेहतीस पर्यंत त्यांनी फार जोमाने चालू ठेवला. त्यानंतर काँग्रेस कमिटीमध्ये गया जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस काँग्रेसचं अधिवेशन होतं एकोणीसशे बेचाळीसला, तर त्यावेळेस काँग्रेसचे सरचिटणीस होते, तर ते सरचिटणीस यांनी सुद्धा त्यावेळेस हा मुद्दा उपस्थित न झाल्यामुळे आपला राजीनामा दिला होता. आणि म्हणून हे त्यानंतर महात्मा गांधींना सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता, परंतु गांधीजी त्यावेळेस बोलले होते की हा भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपण यावरती चर्चा करूया. तर निश्चित म्हणजे सर्व बौद्ध बांधवांच्या हा जो अभिप्रेत असणारा मुद्दा आहे त्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि या अस्मितेच्या प्रश्नामध्ये बदलापुरातील सर्व नागरिकांनी आवर्जून या मोर्चामध्ये सहभागी व्हावे आणि या बौद्ध अस्मितेचा जो प्रश्न आहे हा निश्चितच या आंदोलनाद्वारे निकाली निघेल असं मला वाटते.
आपलं नाव?
भिकाजी सुरडकर.
या ठिकाणी मॅडम तुम्ही बोलणार आहात. या ठिकाणी महिला आहेत, या महिला सुद्धा आपलं मत व्यक्त करणार आहेत.
आताच या सर्वांनी सांगितलेलं आहे लढा कसा लढायचा किंवा कसं केलं पाहिजे. आता भंतेजींनी पण सांगितलं, आम्हाला फक्त बुद्ध बुद्ध आम्ही म्हणतोय, काही काही लोक म्हणतात आम्ही बुद्ध आहेत, बौद्ध बौद्ध आहोत, परंतु आम्ही ते नाही, आम्ही बौद्ध शांततेचे आहोत, आम्ही शांततेचे बौद्ध आहोत. परंतु आता सांगितलं शांतता जर आम्हाला क्रांती जर करायची असली तर एक मिनिट पण लागणार नाही. कारण आज सात दिवस झाले या महिला ऊन बघत नाही, ताण बघत नाही, काही नाही, तर जेवण पण बघत नाही का भूक लागली का नाही लागली. हा रात्रंदिवस इथं म्हणजे सकाळी दहा वाजल्यापासून तर रात्री दहा वाजेपर्यंत हा लढ्यासाठी उभे राहिलेले आहे. आणि सर्व महिलांचं एक मत आहे, जर ह्या इथं सात दिवसात जर काही झालं नाही तर नंतर सोमवारच्या दिवशी सोळा तारखेनंतर आम्ही घराघरामध्ये जाऊन प्रत्येकाला म्हणजे जागा केल्याशिवाय राहणार नाही आणि या युद्धामध्ये उतरवल्याशिवाय राहणार नाही. हीच आम्हाला सरकारची, आमचं ते आम्हाला द्या, आम्हाला तुमचं काही नकोय, आमचं ते आम्हाला द्या, बाकी आम्हाला काही नकोय. आम्हाला बुद्ध हवाय, युद्ध नकोय. म्हणून आम्ही आता शांततेने घेतोय, तर शांततेने आम्हाला आमचं द्या, नाहीतर आम्हाला युद्धात उतरल्याशिवाय राहणार नाही.
ताई, तुमचं नाव?
रंजना राजगुरू.
बदलापूर शहराध्यक्षा. बदलापूर शहराध्यक्षा रंजना राजगुरू यांचं एक समर्पक असं वक्तव्य या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आपण पाठीमागे बघू शकतो या सगळा महिला वर्ग, हा सगळा महिला वर्ग त्यांच्या हातात, प्रत्येकीच्या हातामध्ये एक पाटी आहे ज्यात त्यांच्या मागण्या आहेत, ज्यांच्या रास्त मागण्या आहेत. बौद्ध समाजावर होत असलेल्या अन्यायाबाबत त्यांची एक कळकळीची सरकारकडे मागणी आहे की हा अन्याय आता थांबवावा आणि आमच्या मालकीचं, आमच्या हक्काचं, आमच्या अधिकाराचं, आमचं महाबोधी महाविहार हे आता अतिक्रमणातून मुक्त करून आमच्या ताब्यात द्यावं अशी एक रास्त मागणी या ठिकाणी या सगळ्या बौद्ध अनुयायांकडून सरकारला केली जाते. सरकारनं कुठेतरी या आंदोलनाची दखल घेऊन आता तरी बौद्ध समाजावर होत असलेला अन्याय थांबवून या ठिकाणी महाबोधी महाविहारची जी महाबोधी महाविहारचं सगळीच जी कार्यकारिणी जी आहे ती बौद्ध अनुयायांकडे द्यावी अशी रास्त मागणी या ठिकाणी होताना दिसते. आपण आता बदलापुरातल्या रमेशवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आहोत, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या विचारांनी, आपल्या लेखणीने क्रांती घडवली आणि त्या क्रांतीतूनच कुठेतरी हा जो समाज आहे तो एकवटलेला आहे. आणि ही उद्याची जो मूक मोर्चा जो होणार आहे त्या मोर्चामध्ये बदलापुरातील तमाम बौद्ध बांधवांनी, बदलापूर आजूबाजूच्या परिसरातील तमाम बौद्ध बांधवांनी, तसंच बौद्ध समाजाच्या या विचाराला समर्पक असणाऱ्या सगळ्याच लोकांनी लोकांनी या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन या ठिकाणी केलं जात आहे. आपण बघतोय या ठिकाणी सह्यांची मोहीम घेतली जाते आणि त्या सह्यांच्या मोहिमेला देखील प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. उद्याचा जो मोर्चा असणार आहे, बदलापुरातून निघणारा मोर्चा असणार आहे, तो खरंच खूप वेगळा आणि एक वेगळ्या प्रकारचं उदाहरण ठरणारं ठरणार आहे. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर नक्कीच तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या मला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि उद्याचा हा महामोर्चा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. ती जी एकजूट आहे या समाजाची आणि हा समाज जो पुढे जाऊन आपल्या अस्तित्वाची, आपल्या अधिकाराची लढाई लढतोय, त्या सगळ्या लढाईत आपण त्यांना सहभाग देत आपण त्यांना एक पाठिंबा देणार आहोत आणि यासाठी तुमचा देखील सहभाग खूप महत्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपले बदलापूर ही एकमेव अशी वाहिनी आहे जी बदलापुरातील तमाम लोकांपर्यंत पोहोचते. एक लाख सात हजार फॉलोअर्स जे तुम्हीच आपले बदलापूरचे दर्शक आहात ज्यांनी इथपर्यंत आपल्याला पोहोचवलेलं आहे, त्या माध्यमातून आपण बौद्ध समाजाची ही जी मागणी आहे ती सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. त्यामुळे तुम्ही देखील यात सहभागी व्हा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.